आज मुक्काम आहे का मग तुमचा इथं?
नाही नाही, आज चाललो आम्ही.
बाबा, किती वाजता आला तिथं?
ब्लॉग चालू आहे का?
पाहतो ना आता काय तर.
ब्लॉग आहे का हा?
हो.
म्हणजे युट्यूबला टाकणार का तुम्ही? म्हणजे चॅनल आहे तुमचा?
हम्म.
कोणत्या नावाचा आहे?
Purushottam Dadmal.
मग तिथं तुम्हाला वेळ नाही होईल का रात्र?
तर पण कोणी येणारे वगैरे असतील तर येऊन जाऊन आम्ही, नाही का? कारण की अजून उद्या गडचिरोली जायचं आहे ना.
हा. काय गडचिरोलीला?
गडचिरोलीला म्हणजे असंच चाललो नाही का?
असं असं.
सर खूप चांगले आहेत. सरांचा नवीन नाटक येणार आहे अग्नितांडव, तर नक्की पाहाल सगळेजण, नक्की जाल थिएटरमध्ये पाहासाठी.
हां.
आणि खास करून माझे डायलॉग आहेत कॉमेडीमध्ये, तर नक्की जा.
तुमच्यासोबत या ना.
हे बोलावं लागेल ना.
काढायचे.
व्हिडिओ चालू का?
आधी एक फोटो घेऊन घ्या ना.
हो, नाही, ते नंतर काढतो ना पूर्ण.
हो, असं घ्या, तसं घ्या.
हो, स्टार्ट.
येस, झाला व्हिडिओ चालू?
हो हो.
क्लॅपिंग. मी जिंकलं. अग्नितांडव. हे चॅप्टर वगैरे हे झाले आहेत का सगळे सिलेक्ट?
हो, असं. आणि विशेष म्हणजे कॉमेडी तुझीच आहे. हो, म्हणून तुझ्या हाताने करत आम्ही.
चला, अभिनंदन पहिल्यांदा.
हा.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
अभिनंदन गेडाम साहेब. हे दोन शब्द.
खूप छान असा
हो, व्हिडिओ आहे ना.
सर, सर, तुमचे दोन शब्द.
आमच्या झाडीपट्टीचे.
एक सर, एक मिनिट, फोटो काढतो.
बरं.
हां, फोटो फोटो घ्या.
फोटो घ्या.
एक मिनिट.
0.5 मध्ये येत आहेत सगळे.
Okay okay okay.
Mukesh, मला व्हॉट्सअपवर पाठवशील ना. तर आमच्या झाडीपट्टीचे अत्यंत लोकप्रिय आणि प्रसिद्ध असे कलावंत मुकेश गेडाम यांनी आपल्या आयुष्यातला पहिला प्रयत्न झाडीपट्टीत एक नाटक लिहून प्रस्तुत केला. त्या पहिल्या प्रयत्नाला त्यांना चांगले यश लाभो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच पुढे एक एक पाऊल पुढे जात याहीपेक्षा चांगलं काही करता येईल का, आणि ते करतीलच नक्की, कारण त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी आहे आणि ते नवीन नवीन प्रयोग करत असतात कुठल्याही प्रकारचे. आणि मग त्यांच्या प्रयत्नांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना खूप खूप यश लाभो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
कॉंग्रॅच्युलेशन.
शुभेच्छा.
हा, दोन चार शब्द बोला बोला.
नाही बोलला.
शुभेच्छा शुभेच्छा द्यायच्या आहे.
म्हटलं कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs>
तुम्ही सांगा मग बोलून.
आपल्याच भाषेत बोल.
आपल्या भाषेत.
<laughs>
आपल्या भाषेत म्हणजे काय बोलायचा इच्छा करताय?
शुभेच्छा द्या.
मुकेश सरांनी हा पहिला पुस्तक लिहिला आहे नाटकाचा, तर खूप चांगला असेल असा मला वाटत आहे. पुस्तकचं नाव आहे अग्नितांडव. Congratulation sir.
धन्यवाद. धन्यवाद सर. माझे गुरु, नाट्यक्षेत्रातील गुरु आदरणीय प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे सर आणि झाडीपट्टीमध्ये सध्या झाडीबोटी बोली म्हणून गाजत असलेली गावठी राडा मोनाली सहारे मिनी यांच्या हस्ते या अग्नितांडव नाटकाचे विमोचन झालेलं आहे. मी दोघांचेही खूप खूप आभार मानतो. विशेष म्हणजे झाडीबोलीमध्ये जी आता गाजत आहे रील स्टार म्हणून, तिच्याच हस्ते नाटकाचा विमोचन करावा आणि आमचे डायरेक्टर ज्यांच्या मार्गदर्शनात मी झाडीपट्टीमध्ये थोडाफार काही आपला नाव झाला असे डॉक्टर डोंगरे सरांच्या हस्ते उद्घाटन करावं अशी माझी इच्छा होती. दोघांनीही मला वेळ दिला त्याबद्दल मी धन्यवाद, दोघांचे धन्यवाद मानतो. आमचे दिग्दर्शक गोपी रंधये सर यांच्या दिग्दर्शनाखाली गुरुदेव रंगभूमी वडसाच्या वतीनं हा नाटक अग्नितांडव हे नाटक यावर्षी झाडीपट्टीमध्ये सादर होणार आहे. सर्वांनी जरूर बघावा. धन्यवाद.
बाई असा नवरा राहूनही नाही राहू का, असा का करता बाई, असा नवरा राहूनही नाही राहू,
राहून नाही राहून हां, राहून नाही राहून
नाही राहू नसा.
नाही राहू ना नाही राहू. आता एक काम करतो, याच्या नावाचा काळा धागाच काढून टाकतो.
जाळी
गळ्यातील मंगळसूत्र काढायला जाते तिच्या.
आता बाकी तो आमचा मिस केलो.
हा बापा मुले काळा धागा काढतेशी.